या शिवसैनिकाचं बलिदान, तालुका प्रमुखाचं बलिदान व्यर्थ जाऊ देणार नाही. तुम्ही एवढ्या पोटतिडकीने बोललात, अशा प्रकारची गुंडागर्दी महाराष्ट्रामध्ये कोणी खपून घेणार नाही. हा महाराष्ट्र आहे, पुरोगामी राज्य आहे. इथं माझ्या लाडक्या बहिणी, भाऊ, शेतकरी सगळे निर्भयपणे राहिले पाहिजे. 2.5 वर्षात जसं काही कारकीर्द होती तेव्हाही खून पडले. म्हणून तुम्हाला हे बदलायचं असेल तर हे सर्व बदलायचं असेल आणि याचा विकास करायचा असेल आणि गुंडशाही मुक्त मोहोळ करायचं असेल तर धनुष्य बाणाशिवाय पर्याय नाही.
मोहोळ नगरपरिषद निवडणुकीच्या प्रचारसभेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जोरदार भाषण करताना माजी आमदार आणि भाजप नेते राजन पाटील यांच्यावर तीव्र निशाणा साधला. अलीकडच्या घटनांचा संदर्भ देत त्यांनी मोहोळमध्ये सुरू असलेल्या गुंडागर्दी, मारामाऱ्या आणि भीतीच्या वातावरणावर कठोर शब्दात संताप व्यक्त केला. पंडित देशमुख यांच्या हत्येचा उल्लेख करत शिंदे म्हणाले, या प्रकरणात खुनी कोणताही असो, त्याला शिक्षा झालीच पाहिजे. चुकीला माफी नाही. शिवसैनिक आणि तालुका प्रमुखाचे बलिदान व्यर्थ जाऊ देणार नाही. महाराष्ट्रात गुंडागर्दी सहन केली जाणार नाही, असेही एकनाथ शिंदे म्हणाले.
तुम्हाला एकच सांगतो, मी ज्याच्या मागं उभा राहतो त्याच्या मागं खंबीरपणे उभा राहतो. परिणामांची पर्वा मी करत नाही आणि म्हणून मी तुमच्या पाठीशी उभा आहे. सिद्धिताई आपली छोटी बहीण आहे आणि म्हणून ती काम करेल. शिकले की नाही तू? ग्रॅज्युएशन केलंय, उच्च शिक्षित आहे, अशी उमेदवार तुम्हाला दिली आहे. आणि म्हणून सगळे जे एकत्र सगळं पॅनल, हे पॅनल सगळं निवडून आणा तुम्ही. आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी लोकांचं राज्य, या ठिकाणी निर्भयपणे सगळ्यांना वागता आलं पाहिजे. विकासाचं राज्य आपल्याला आणायचं असेल तर 2 तारखेला काही विचार करू नका. जात पात धर्म बाजूला ठेवा, फक्त धनुष्यबाण लक्षात ठेवा.